सोन्यासारख्या माणसापासून आपण आजच्या या कवी संमेलनाला सुरुवात करूया. मी त्यांना विनंती करतो की आपण आपली एक बहारदार रचना या ठिकाणी ठेवावी. टाळ्या झाल्या पाहिजेत. मला वाटतं टाळ्यांना कंजूसपणा करू नका. कोणी जेवायचं बाकी असेल तर जेवण करूनही आपण टाळ्या वाजवा.
सर्व नाशिककरांना मनपूर्वक नमस्कार. कवितेला सुरुवात करण्या अगोदर एक छोट्याशा दोन ओळी की नमन शिवाजी नमन भवानी निधड्या छातीला, नमन शिवाजी नमन भवानी निधड्या छातीला, आणि ज्या मातीने घडवला गिरणा नमन त्या मातीला, ज्या मातीने घडवला गिरणा नमन त्या मातीला. धन्यवाद. सरांनी आता सांगितलं की पुणे तिथं काय उणे, परंतु पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा मी साहित्याचा बाजार होताना रोज पाहतोय. बाजारीकरण वाढत चाललंय. क्वचित अशा गिरणासारख्या संस्था आहेत ज्या निस्वार्थपणे साहित्यिकांना संधी देतात, परंतु या साहित्यामध्ये सुद्धा हल्ली बाजारीकरणाचा स्तर इतका वाढलाय, त्यामुळे मला हे लिहावंसं वाटलं, ते मी आपल्यासमोर सादर करतो की महापुरुषांना स्वतःची पर्सनल प्रॉपर्टी समजणारांना, की महापुरुषांना स्वतःची पर्सनल प्रॉपर्टी समजणारांनो तुमच्या चड्डी घालण्याच्या वयातच त्यांचा इतिहास झाला आहे बरं कधीच.
वाह वाह!
की महापुरुषांना स्वतःची पर्सनल प्रॉपर्टी समजणारांनो तुमच्या चड्डी घालण्याच्या वयातच त्यांचा इतिहास झाला आहे कधीच. कार्यक्रमाच्या नावाने अंधारात भीक मागणारांनो, की कार्यक्रमाच्या नावाने अंधारात भीक मागणारांनो तुम्हा दरिद्र्यांना याची कल्पना नसेल की सूर्याला घराघरात पोहोचण्याची गरज नसते, की सूर्याला घराघरात पोहोचण्याची गरज नसते. टिचभर पोटासाठी कोणाच्याही पुढे गहाण पडणाऱ्या तुमच्या इतभर लायकीला काय म्हणू, की टिचभर पोटासाठी कोणाही पुढे गहाण पडणाऱ्या तुमच्या इतभर लायकीला काय म्हणू मी. हरभऱ्याच्या झाडावर चढवणारी ठराविक पन्नास टाळकी गोळा करून, की हरभऱ्याच्या झाडावर चढवणारी ठराविक पन्नास टाळकी गोळा करून घेणं न देणं दुसऱ्याच्या टाळक्यात बसणं म्हणजे आयोजन नव्हे. घेणं न देणं दुसऱ्याच्या टाळक्यात बसणं म्हणजे आयोजन नव्हे. नेहमीच जर कच्च्या मिठासोबत जातीवादाची गवार खात असाल, नेहमीच जर कच्च्या मिठासोबत जातीवादाची गवार खात असाल तर कशाला घडेल तुमच्यामध्ये एखादा निस्वार्थी सुरेश पवार,
हं, वाह!
तर कशाला घडेल तुमच्यातून एखादा निस्वार्थी सुरेश पवार.
क्या बात है!
मी खात्री देतो तुम्ही गिरणार नाही कोणाच्याच नजरेमध्ये, मी खात्री देतो तुम्ही गिरणार नाही कोणाच्याच नजरेमध्ये.
वाह!
फक्त तुमच्या दम असेल तर घेऊन दाखवा मला एखादा गिरणासारखा प्रतिष्ठित संमेलन सोहळा येईल.
वाह, वाह!
घेऊन दाखवा मला गिरणासारखा एखादा प्रतिष्ठित संमेलन सोहळा येथे. अरे एकीकडे प्रतिभेला ईश्वर मानणारे कुसुमाग्रजांसारखे धुरंधर कुठं? अरे एकीकडे प्रतिभेला ईश्वर मानणारे कुसुमाग्रजांसारखे धुरंधर कुठं आणि दुसरीकडे त्याच साहित्याचा व्यापार करणारे तुमच्यासारखे गलिच्छ व्यापारी कुठं? दोन इंचाची लाकडी फळी देऊन साहित्यिकांच्या भावनेला ढनाढना जाळ लावणारे तुम्ही. दोन इंच लाकडाची फळी देऊन साहित्यिकाच्या भावनेला ढनाढना जाळ लावणारे तुम्ही, तुमच्यासारख्या चांडाळांकडून आम्ही अपेक्षा तरी काय करायची ते सांगा. अरे ज्यांनी प्रतिभेची राजवस्त्र परिधान करून ज्यांनी प्रतिभेची राजवस्त्र परिधान करून या मराठीचं नाव हिमालयावर अजरामर केलं, तुम्ही जर त्या साहित्यिकांच्या भावनांशी खेळत असाल तर तुम्हाला गिरणाच्या शेकोटीत आणून जिवंत का पेटवू नये सांगा मला.
वा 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 मस्त.
जिवंत का पेटवू नये सांगा मला. धन्यवाद. जय शिवराय.